जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. जसं की मागच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतली होती आर टी आयबद्दल, म्हणजेच राईट टू इन्फॉर्मेशन. तसेच या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत आर टी ईबद्दल, म्हणजेच राईट टू एज्युकेशन. जसं की तुम्हाला माहीत आहे, लाखो मुलांच्या आयुष्याशी हे थेट जोडलेलं आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
आर टी ई कायदा म्हणजे काय? मित्रांनो, आर टी ई कायदा म्हणजे राईट टू एज्युकेशन ॲक्ट, जो भारत सरकारने दोन हजार नऊ साली संसदेत पास केला आणि एक एप्रिल दोन हजार दहापासून लागू केला. या कायद्याने शिक्षणाला एक मूलभूत हक्क म्हणून मान्यता दिली. याचा अर्थ असा की भारतातील प्रत्येक सहा ते चौदा वयोगटातील मुलाला मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळावं, हेच सरकारचं कर्तव्य आहे. मित्रांनो, या कायद्यामुळे गरीब, दुर्बळ, ग्रामीण भागातील मुलांनाही दर्जेदार शिक्षण घेण्याची संधी मिळते. या अंतर्गत केवळ सरकारी नव्हे तर काही खाजगी शाळांनाही गरजू मुलांसाठी पंचवीस टक्के जागा राखीव ठेवाव्या लागतात. त्यामुळे शिक्षणात समानता निर्माण होते. मित्रांनो, आर टी ई कायद्याचा उद्देश म्हणजे सर्व मुलांना शिक्षण मिळावं, शाळेबाहेरचं प्रमाण कमी व्हावं आणि समाजात साक्षरता वाढावी. विशेषतः अशा गटातील मुलांना मदत करणे ज्यांना आधी शिक्षण घेणं कठीण होतं, त्यासाठी आर टी ई कायदा काढण्यात आला होता. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत या कायद्यातील मुख्य वैशिष्ट्ये. आर टी ई कायद्याअंतर्गत सरकारी शाळांमध्ये शिक्षण, पुस्तके, गणवेश, स्टेशनरी या गोष्टी पूर्ववत मोफत दिल्या जातात. शिक्षण हे सर्वांना परवडावं यासाठी ही सोय फार महत्त्वाची आहे. त्यामुळे अनेक कुटुंबियांना आर्थिक आधार मिळतो. खाजगी शाळांमध्ये पंचवीस टक्के जागा गरीब व दुर्बळ गटातील मुलांसाठी राखीव ठेवणं बंधनकारक आहे. ही एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे, कारण त्यामुळे गरीब मुलांनाही चांगल्या शाळांमध्ये शिकण्याची संधी मिळते. तसेच कोणत्याही विद्यार्थ्याला आठवीपर्यंत नापास करता येत नाही, म्हणजेच नो डिटेक्शन पॉलिसी लागू होते. याशिवाय प्रत्येक शाळेला ठराविक सोयी सुविधा ठेवणं बंधनकारक आहे, जसं की योग्य शिक्षक, स्वच्छ शौचालय, वर्गखोली आणि सुरक्षित परिसर. या सर्व बाबी आर टी ई कायद्याने निश्चित केल्या आहेत. त्यामुळे शिक्षणाचा दर्जा टिकून राहतो.
मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का या आर टी ई कायद्याचा लाभ कोण घेऊ शकतं? चला तर मग पाहूया. या कायद्याचा सर्वात मोठा फायदा आर्थिकदृष्ट्या दुर्बळ गटातील मुलांना होतो. अशा मुलांसाठी शिक्षणाचे द्वारे खुली होतात. ई डब्ल्यू एस म्हणजेच इकॉनॉमिकली वीकर सेक्शन मध्ये येणाऱ्या कुटुंबियांतील मुलांना शैक्षणिक संधी मिळते. त्याचबरोबर S C, S T, O B C, अपंग विद्यार्थी, अनाथ मुले, महिला विद्यार्थी, एकल पालकांचे मुले, झोपडपट्टी किंवा ग्रामीण भागातील मुले यांना याचा विशेष लाभ मिळतो. त्यांची शाळांमध्ये प्रवेश घेण्यासाठी विशेष मदत होते. मित्रांनो, यामुळे बऱ्याच प्रमाणात समाजात शिक्षणाच्या बाबतीत असलेला भेदभाव कमी होतो. गरीब व श्रीमंत मुले एकाच शाळेत शिकत असल्याने सामाजिक समावेश वाढतो. शिक्षणात समानता हाच या कायद्याचा प्रमुख पाया आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला खूप काही माहिती देणार आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रपरिवारांना देखील पाठवा, जेणेकरून ते सुद्धा याचा लाभ घेऊ शकतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. आणि तुम्हाला यावर काय वाटतं, तुमचं मत देखील कमेंटमध्ये सांगा.
मित्रांनो, या कायद्याच्या अंतर्गत शाळेंवर असलेली काय जबाबदारी असती? शाळांना कोणत्याही कारणास्तव गरीब व आरक्षणातील मुलांना प्रवेश नाकारता येत नाही. जर शाळा खाजगी असेल तरीही पंचवीस टक्के जागा गरीब मुलांसाठी आरक्षित ठेवणे गरजेचे आहे. त्यांना फी माफ असते आणि त्यांना भेदभाव करता येत नाही. मित्रांनो, शाळेने त्या मुलाला इतर मुलाप्रमाणे सर्व सुविधा द्यायला हव्यात. शिक्षण, अभ्यास सामग्री, खेळाची साधने आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिक्षकांचा वेळ. त्यांना वेगळं वागणूक देणं, बसायला वेगळी जागा देणं हे कायद्याने गुन्हा आहे. शाळांना त्यांच्या परिसरातील पालकांना आणि विद्यार्थ्यांना आर टी ईबद्दल माहिती द्यावी लागते. यासाठी फॉर्म, जाहिराती, शाळेच्या वेबसाईटवर माहिती आणि वेळोवेळी समुपदेशन केलं जातं. त्यामुळे पालकांमधील आणि विद्यार्थ्यांमधील देखील जागरूकता वाढते.
मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत या कायद्याचे फायदे आणि या कायद्याची मर्यादा. आर टी ई कायद्यामुळे शिक्षण आता सगळ्यांसाठी उपलब्ध झालं आहे. गरीब, दुर्बळ, अनाथ आणि मागासवर्गीय मुलांना शिक्षण घेण्यासाठी कोणतीही अडथळे उरलेली नाहीत. त्यामुळे समाजात साक्षरता वाढते आणि आत्मविश्वास देखील वाढतो.
या कायद्यामुळे अनेक खाजगी शाळांमध्ये गरीब मुले शिकू लागली, शिक्षणात समानता येऊ लागली आणि मुलांमध्ये सामाजिक समावेश वाढतो. तसेच शिक्षकांच्या पात्रतेबाबत आणि शाळेच्या सोयीसुविधांबाबत देखील काही नियम ठरवले गेले आहेत. मित्रांनो, पण याच कायद्याला काही मर्यादाही आहेत. काही शाळा पंचवीस टक्के जागा न ठेवता नियम मोडतात व काही वेळा योजनेत भ्रष्टाचार होतो आणि पालकांना योग्य माहिती मिळत नाही. त्यामुळे जागरूकता वाढणं हेही महत्त्वाचं आहे. आता आपण याचा निष्कर्ष पाहणार आहोत. शिक्षण हा केवळ एक पर्याय नसून प्रत्येक मुलाचा हक्क आहे. आर टी ई कायद्यामुळे लाखो मुलांच्या आयुष्यात बदल घडून आला. गरीब असो, अनाथ असो किंवा मागासवर्गीय, सर्वांना एक समान संधी मिळत आहे. मित्रांनो, हा कायदा फक्त सरकारची जबाबदारी नसून आपणही यात आपला सहभाग द्यायला हवा. आपल्याजवळ आर टी ईबद्दल माहिती असेल तर आपण गरजू पालकांना योग्य माहिती देऊ शकतो, त्यांना मदतीचा हात देता येतो. मित्रांनो, शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं, मुलांचं शिक्षण म्हणजे देशाचा पाया आहे. हा पाया मजबूत करायचा असेल तर आपल्याला आर टी ई कायद्याबद्दल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला हवा आणि त्यांना या कायद्याबद्दल माहिती असायला हवी. शिक्षण सर्वांसाठी आहे हेच आपलं धैर्य असावं.
तर मित्रांनो, शिक्षण केवळ गरज नाही तर प्रत्येक मुलाचा जन्मसिद्ध हक्क आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जेव्हा याचे फॉर्म सुटतील त्याचा अर्ज कसा करायचा ते देखील तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मी सांगणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.